आयुष्य जगत असताना हा प्रश्न वारंवार निर्माण होतो की भरोसा कोणावर ठेवावा, विश्वास कोणावर ठेवावा. बऱ्याच वेळेस आपण अनेक गोष्टींवर विश्वास ठेवत असतो, भरोसा ठेवत असतो. कदाचित प्रत्येक वेळेला त्या गोष्टी सहजच शक्य होत असतील, परंतु एखादी तरी अशी वेळ येते की तुमचा भरोसा, तुम्ही ठेवलेला विश्वास हा तुटत असतो आणि मग नात्यामध्ये दुभंगपणा येत असतो. हे दुभंगलेलं नातं परत जोडायला गेलं तर जोडणं देखील अशक्य होतं, कारण एकदा तुटलेला भरोसा परत परत तुम्हाला वापस नाही मिळत. मग अशा वेळेला काय करावं किंवा अशा वेळेला कसं जगावं हा प्रश्न मात्र आपल्यासमोर कायम आपल्यासमोर उभा टाकतो. बऱ्याच वेळेला आपण स्वतःवर भरोसा ठेवायला विसरतो. आपल्या स्वतःतलं पोटेन्शियल, आपल्या स्वतःमधली ताकद ही किती असते हेच आपण जाणून घ्यायला विसरतो आणि मग इतरत्र आपण तो सहारा शोधायला जातो. परंतु काय होत असतं, जर तुमच्या स्वतःवर स्वतःचा स्वतःवर आत्मविश्वास असेल आणि जर तुम्ही त्या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी प्रचंड मेहनत घेत असताल, प्रयत्न प्रामाणिकपणे करत असताल आणि हे सर्व साध्य होण्यासाठी जर तुम्ही एखाद्या कोणत्या ईश्वररूपी गोष्टीवर विश्वास ठेवून जर हे करत असताल, परंतु इथं सर्वात महत्त्वाचं आहे तुमच्या स्वतःवर भरोसा असणं. जर तो तुमचा स्वतःवरचा भरोसा असेल तर ते मार्ग पार करण्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वर देखील तुम्हाला मदत करत असतो. त्यासाठी भरोसा कोणावर ठेवावा हे कायमस्वरूपी लक्षात घ्यावं. जीवन जगताना, आयुष्यात आचरण करताना स्वतःच्या काय काय आपल्या कॅपॅसिटीज आहेत ह्या ओळखाव्यात, स्वतःच्या मर्यादा देखील ओळखाव्यात. गरज पडली तर कधी कधी त्या मर्यादेच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करावा, परंतु हे ते तत्क्षणापुरताच असतं, कारण कोणीच कायमस्वरूपी मर्यादा तोडत नसतो. अभिमन्यूला चक्रव्यूह तोडणं माहीत होतं, परंतु गेलेल्या चक्रव्यूहातून बाहेर पडणं माहीत नव्हतं. प्रत्येकच वेळेस आपण असं चक्रव्यूह तोडून आत जाऊ आणि प्रत्येकच वेळेस बाहेर येऊ असंही होणार नाही, कारण हा निसर्ग आहे, हे आयुष्य आहे. याच्यामध्ये अनेक गुंतागुंत होत राहणार, याच्यामध्ये अनेक प्रसंग समोर येत राहणार, ज्याला उत्तर देताना तुमच्या नाकीनऊ येतील. परंतु जर भरोसा स्वतःवर असेल, प्रयत्न प्रामाणिक असेल आणि आपलं मन स्वच्छ असेल, नियत साफ असेल, तर निश्चितपणे प्रत्येक आपल्याला अडचणीतून, संकटातून मार्ग काढायला परमेश्वर नक्की कशी ना कशी मदत करत असतो आणि कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन ती मदत आपल्यापर्यंत पोहोचवतच असतो. त्यामुळं आपल्या स्वतःवर भरोसा करा, कारण तुम्ही ज्या ज्या वेळेस सहारे शोधत असताल, ज्या ज्या वेळेस तुम्ही समोरची वाट शोधत असताल, ती वाट भरोसेमंदच असेल असं नसते. म्हणून एखाद्या आकृतीमध्ये हे दिसणारी जी आपल्याला जर एखादी परछाया दिसली, ती असती मांजरच, परंतु दिसतो सिंह, परंतु ती तत्क्षणापुरतं असतं. सावली निघून गेली किंवा त्याप्रमाणे येणारा प्रकाशाचा झोत, त्याप्रमाणे येणारा उजेड प्रकाश तो जर दूर निघून गेला तर निश्चितपणे ती मांजराची उंदीर देखील दिसायला कमी नाही होणार, कारण त्याचा आकार लहान होणार आणि त्या क्षणाला तुमचे शत्रू, तुमचा वाईट काळ हा तुमच्या जवळ येणार. म्हणून भरोसा ठेवताना कधीही स्वतःवर ठेवा.
आपल्या चांगल्या कर्मांवर ठेवा, आपल्या चांगल्या विश्वासांवर ठेवा आणि स्वतःवरचाच भरोसा तुम्हाला हे आयुष्यातील भवसिंधू पार करायला मदत करतो. कारण असं म्हणलं जाते, तुझे आहे तुझपाशी परी तू जागा भुललासी. म्हणजे अनेक गोष्टी तुझ्याजवळ आहेत, परंतु तू स्वतःलाच वे विसरलेला आहेस. आपल्या मराठीत पण एक म्हण आहे, काखेत कळसा आणि गावाला वळसा. म्हणजे आपल्या जवळच्याच कॅपॅसिटीज आहेत, स्वतःवर विश्वास ठेवा. उगीच गावाला तुम्ही वळसा घालायचा प्रयत्न करू नका. स्वतःवरचा विश्वास ठाम ठेवा, स्वतःवर तुम्ही चांगला विश्वास ठेवा, निश्चितपणे तुम्ही अडचणीतून बाहेर निघताल.